सुप्रभात आणि नमस्कार. आपल्या आजच्या बाजार गप्पांचा विषय अर्थसंकेत आणि अर्थसंकल्प. अर्थसंकेत आणि अर्थसंकल्प असं विषय घ्यायचं तात्कालिक कारण म्हणजे आपल्यापैकी सगळ्यांना माहिती आहे की आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांनी सोमवार 10 मार्च 2025 रोजी आपल्या राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. आपल्या महाराष्ट्र राज्याचा अर्थमंत्री म्हणून असा अर्थसंकल्प सादर करण्याची अजितदादा पवार यांची ही 10वी वेळ होती. कितीतरी वर्षानंतर यावर्षी मी राज्य अर्थसंकल्पावरती बोलण्याची संधी मला मिळाली आणि त्यामुळे जवळजवळ 2.5-3 तास विधानभवनाच्या प्रांगणातून दूरदर्शन सह्याद्रीसाठी मी या विषयावरती बोललो आणि त्या विषयाला एकदा होकार दिल्यापासून माझ्या मनामध्ये हा विषय घोळतोय. कारण केंद्रीय अर्थसंकल्प हा विषय काही मला नवीन नाही. तुमच्यापैकी अनेकांना कल्पना आहे की गेली 39 वर्ष सलगपणानं मी केंद्रीय अर्थसंकल्पाचं विश्लेषण करतोय. माझ्या व्यावसायिक आयुष्यात या ना त्या निमित्ताने एकंदरीतच अर्थसंकल्प आणि आपल्या देशाचं आणि राज्याचं अर्थकारण याच्याशी माझा संबंध आला होता. त्यामुळे कुठेतरी मनामध्ये हा विषय नसेल अशातला भाग नाही. परंतु त्या दिवशी किंवा सोमवारी 10 मार्चला माझ्या घरातून विधानभवनापर्यंत जाईस्तोवर गाडीमध्ये हा विषय माझ्या डोक्यामध्ये घोळत होता. त्या संबंधातली एक फेसबुक पोस्टही मी माझ्या फेसबुक पेजवर लिहिली आहे. तो लेख काही ठिकाणी प्रसिद्धही झालेला आहे आणि तरीही त्या स्वरूपामध्ये आणि थोड्याशा वेगळ्या स्वरूपामध्ये आज बाजार गप्पांचा विषय अर्थसंकल्प आणि अर्थसंकेत. मुळातच अर्थकारण हा विषय एकाच वेळेला तात्कालिक असतो आणि त्याच वेळेला तो चिरकालिक असतो. तात्कालिक अशा अर्थाने असतो की एखाद्या विशिष्ट धोरणाचे भलेबुरे परिणाम होत जातात. हे परिणाम ताबडतोब जाणवतात, काही वेळेला मध्यम काळात जाणवतात, काही वेळेला दीर्घकाळाने जाणवतात, काही वेळेला प्रत्येक टप्प्यावरती या एकाच धोरणाचे जाणवणारे परिणाम वेगवेगळे असतात आणि हे अनादिकालापासून चालत आलंय आणि अनंत कालापर्यंत चालेल असं सहजपणाने म्हणता येईल. आणि त्यामुळे दरवर्षी ज्या वेळेला अर्थसंकल्पाच्या निमित्तानं मी त्या त्या वेळच्या आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेचा, समाजव्यवस्थेचा, राज्यव्यवस्थेचा विचार करतो, कारण हे तिन्ही घटक एकत्र आल्याशिवाय कोणताही अर्थसंकल्प होत नाही. आता प्रत्येक अर्थसंकल्प या तिन्ही घटकांना किंवा कारणांना पुरेसा न्याय देतो की नाही हा वेगळा विषय. कारण मूळ संकेत असा आहे की तात्कालीन सामाजिक परिस्थिती लक्षात घेत तत्कालीन आर्थिक गरजांवरचं उत्तर शोधणारं दीर्घकालीन माध्यम म्हणजे अर्थसंकल्प.
आता जुन्या साहित्यामध्ये, जुन्या संस्कृत संदर्भामध्ये अशा पद्धतीनं अर्थसंकल्प हा संबंध किंवा विषय किंवा संज्ञा जरूर नसेल आणि ती नाहीच, परंतु कौटिल्य अर्थशास्त्र असू दे, विदुरनीती असू दे, कणकनीती असू दे, याच्यामध्ये एकंदरीतच अर्थव्यवस्था आणि अर्थप्रशासन याविषयी प्रचंड मोठी चर्चा आहे. पुराणामध्ये गाजलेला आर्य चाणक्य आणि मुद्रा राक्षस यांच्यामधला जो संवाद आहे तो तर खरं सांगायचं म्हणजे आर्थिक धोरण या विषयाचं सिलेबस म्हणून ठेवावं अशातला भाग आहे. दुर्दैवानं आत्ताच्या परिस्थितीमध्ये खरं म्हणजे गेल्या कित्येक वर्षामध्ये अगदी संस्कृत साहित्य किंवा इकॉनॉमिक पॉलिसी आणि इकॉनॉमिक अनालिसिस असा विषय घेणाऱ्या पोस्ट ग्रॅज्युएशनच्या विद्यार्थ्यांनाही आर्य चाणक्य आणि मुद्रा राक्षस यांच्यामधला हा संवाद अभ्यासक्रमात नाही. मला फार वाटतं की कधीतरी एकदा मुद्रा राक्षस आणि आर्य चाणक्य यांचा संवाद सांगणार एक भाग करावा आणि त्या संवादावर भाष्य करणारा दुसरा भाग करावा. बघूया ती संधी कधी मिळते. अशाही अर्थानं संधीच्या शोधात असलेला संकल्प त्याला अर्थसंकल्प म्हणतात किंवा संधी साधून केलेला अर्थसंकल्प यालाही अर्थसंकल्प म्हणता येतात आणि याचे याचे अर्थसंकेत आहेत. एकंदरीतच आर्थिक प्रशासन कसं असावं, अर्थप्रमुख कसा असावा याबद्दल कौटिल्य अर्थशास्त्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती चर्चा आहे. त्यातला एक महत्वाचा संकेत आहे, याची चर्चा केंद्रीय अर्थसंकल्पाच्या विषयात काही वेळेला केली जाते, हे लक्षात घेण्याजोगं आहे. अर्थसंकल्प नियोजन ह्या विषयावरचं माझं जे मराठीतलं पुस्तक आहे त्याच्यामध्ये मी हा दाखला दिलेला आहे. इतरही अनेक पुस्तकांमध्ये दाखला आहे की एकदा पंडित नेहरूंनी एकाना प्रश्न विचारला होता की अर्थमंत्री कसा असावा, आणि त्यावेळेला त्या तत्कालीन संबंधित हुशार स्कॉलर माणसानं कौटिल्य अर्थशास्त्राचा संकेत सांगत, संदर्भ देत असं नेहरूजींना सांगितलं होतं की पंडितजी, अर्थमंत्री हा सगळ्यात पहिल्यांदा नशीबवान असावा. आणि हा एक अर्थसंकेत म्हणून मानलं तर त्यावेळेला कौटिल्यानं असं म्हणण्याचं कारण वेगळ्या अर्थी होतं, आज ते एका वेगळ्या अर्थी आहे. त्याच्या नशिबानं जितक्या कमीत कमी अडचणी त्याच्या मंत्रिपदाच्या किंवा प्रमुख पदाच्या कारकिर्दीत येतात तितकी अर्थव्यवस्था स्थिर राहते आणि शेवटी स्थिर अर्थव्यवस्थेमध्ये संकल्प सोडणं आणि तो पूर्ण करणं सोपं जातं, असं ते गणित आहे. एका वेगळ्याही अर्थी अर्थमंत्री नशीबवान असावा असं म्हणण्याचं कारण असतं, कारण तो त्याच्या नशिबानं वागत असला तर त्याचं दृश्य परिणाम तिथे होत असतात. आणि ज्या वेळेला तो स्वतःच्या नशिबाविषयी, स्वतःच्या कर्तृत्वाविषयी निश्चिंत असतो त्यावेळेला तो वेड्यावाकड्या विचारानं दिशेनं धावत नाही, असा त्याचा अर्थ आहे. आता अशा दृष्टिकोनातनं सध्याच्या राजकीय संदर्भात पाहायचं झालं तर आपल्या देशाचे अर्थमंत्री आणि आपल्या राज्याचे अर्थमंत्री हे दोघंही प्रचंड नशीबवान आहेत याविषयी जरा सुद्धा शंका नाही.
मला कल्पना आहे की एका अर्थानं केंद्रीय अर्थमंत्र्यांच्या आजूबाजूला आज जी काही एक जागतिक अशांतता आहे, एक जी आर्थिक अस्थैर्य आहे, त्या विचार करू जाता ते नशीबवान आहेत असं म्हणणं हे धाडसाचं ठरेल याची मला कल्पना आहे. परंतु एक अर्थसंकेत आहे एवढी गोष्ट खरी. या अर्थसंकेताचा उत्तरार्ध शोभेल असा एक दुसरा अर्थसंकेत कौटिल्य अर्थशास्त्रात आणि विधिरोनीतीत असा आहे की अर्थप्रमुखावरती देशाच्या प्रमुखाचा विश्वास असला पाहिजे. साहजिकच कौटिल्य अर्थशास्त्र किंवा विधिरोनीतीच्या काळामध्ये लोकशाही अर्थव्यवस्था आणि राज्यव्यवस्था आपल्या देशामध्ये नव्हती. त्यामुळे पंतप्रधान, मुख्यमंत्री, अर्थमंत्री असे शब्द तिथे नाहीत. पण आताच्या लोकशाहीच्या काळामध्ये राजा असणं अभिप्रेत नाही आणि म्हणून त्या काळानुरूप अर्थ लावायचा झाला तर त्या देशप्रमुखाची जागा, विभाग प्रमुखाची जागा अलीकडच्या काळामध्ये पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांना असावी का, असा विचार मनामध्ये येतो आणि साहजिकच त्याचं उत्तर होकारार्थी आहे. असा जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेला असं लक्षात येतं की मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा आपल्या राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांच्यावरती जेवढा विश्वास आहे, त्यावेळेला काही बाबतीत गमतीनं म्हटलं जातं की कदाचित देवाभाऊंचा त्यांच्या स्वतःच्या भाजपमधल्या अनेक आमदारांपेक्षा जास्त विश्वास त्यांचा अजितदादांवरती आहे. असा विश्वास जेव्हा असतो त्यावेळेला अर्थप्रमुखाला मोकळेपणानं काम करता येतं, वेळोवेळी वरच्या पदस्थांकडनं होणारा हस्तक्षेप टाळता येतो. त्यामुळे एका प्रकारचं सातत्य धोरण म्हणूनही आणि अंमलबजावणी म्हणूनही याच्यामध्ये राखलं जातं. मग पाहिजे तर त्याला मेथड म्हणा, पाहिजे तर त्याला मेथड इन गुडनेस म्हणा, किंवा पाहिजे तर त्याला मेथड इन मॅडनेस म्हणा, पण शेवटी मेथड राहते. आणि कोणत्याही व्यवस्थेला, कोणत्याही यंत्रणेला एक पॅटर्न लागतो. त्या पॅटर्नच्या बाहेर गेलं की गंमत होते. म्हणजे जसं संख्याशास्त्र म्हणतं की मीन मीडियन मोडमध्ये एखादी गोष्ट चालत असते तोवर त्याच्याबद्दल अंदाज बांधता येतो. पण ज्या वेळेला त्या डेटा सेटमध्ये मीन मीडियन मोडपेक्षा सुद्धा आउटलायर्सची संख्या जास्त व्हायला लागते, आउटलायर्सचं सातत्य जेव्हा वाढायला लागतं त्यावेळेला त्या डेटा सेट विषयीच शंका यायला लागते. हे खरं सांगायचं म्हणजे अर्थमंत्री किंवा अर्थप्रमुख आणि देशप्रमुख याच्या नात्याबद्दल असतं, अर्थप्रमुख आणि त्याला उपलब्ध असलेलं अर्थकारण याच्याबद्दल शक्य असतं, आणि अर्थमंत्री आणि एकंदरीतच त्याचं अर्थकारण आणि आर्थिक धोरण याची गणितं असतात. विशेषतः ज्या वेळेला आपण नव्यानं आणि अपारंपरिक क्षेत्रांचा मार्गांचा अवलंब करत असतो अशा वेळेला राष्ट्रप्रमुखाचा अर्थप्रमुखावरती असणारा विश्वास हा अर्थसंकेत प्रचंड महत्वाचा असतो. ज्या वेळेला मी माझ्या भाषणांमध्ये अनेकदा, माझ्या पुस्तकांमध्ये, काही वेळेला लेखांमध्ये याचा उल्लेख केलेला आहे की आपल्या देशाच्या आर्थिक इतिहासाचा जर विचार केला तर असं लक्षात येईल की राजकीय दृष्ट्या सक्षम आणि अर्थकारणावरती घट्ट पकड असणारा अर्थमंत्री म्हणजे राजकीय दृष्ट्या सक्षम किंवा त्याच्या पद्धतीची ॲजिलिटी, सॅजिलिटी असलेला पंतप्रधान किंवा प्रमुख आणि अर्थ खात्यावरती घट्ट पकड असणारा अर्थप्रमुख, हे दोघं जेव्हा एकत्र येतात त्यावेळेला आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेनं सदैव वरच्या पातळीवरचं, सुधारित प्रमाणावरचं असं उद्दिष्ट साध्य केलेलं आहे. तिथे या विश्वासाचं मूलभूत गणित असतं. तुमच्या असं लक्षात येईल की 91 सालामध्ये आपल्या देशामध्ये जो आर्थिक सुधारणांचा कार्यक्रम आपण सुरू केला त्यावेळेला चंद्रशेखर पंतप्रधान सुरुवातीला होते, त्यांचा त्यांचे अर्थमंत्री यशवंत सिन्हा यांच्यावरती पूर्ण विश्वास होता. नंतरची 5 वर्ष आपल्याकडे नरसिंहराव पंतप्रधान होते की ज्यांच्या काळामध्ये आर्थिक सुधारणांची गती आपण मोठ्या प्रमाणावरती वाढवली, खरं म्हणजे नव्यानं सुरुवात केली. त्या नरसिंहरावांचा पंतप्रधान म्हणून डॉक्टर मनमोहन सिंग या आपल्या अर्थमंत्र्यावरती पूर्ण विश्वास होता, म्हणून त्या धोरणांमध्ये सातत्य राहिलं. अशा अर्थानं विश्वास हा घटक महत्वाचा असतो. नंतरच्या काळामध्ये तुमच्या असं लक्षात येईल की अटल बिहारी वाजपेयी यांच्या 4.5 वर्षाच्या काळामध्ये यशवंत सिन्हा या अर्थमंत्र्यावरती अटलजींचा पूर्ण विश्वास होता. त्यामुळे आर्थिक सुधारणांची पुढची पायरी, जास्त स्थिरावलेली पायरी अटलजी देऊ शकले का याचा विचार केला पाहिजे. नंतरच्या काळामध्ये असलेल्या पंतप्रधान आणि अर्थमंत्र्यांच्या जोड्या याचाही विचार करू. याचं अत्यंत उत्कृष्ट उदाहरण म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या पंतप्रधान पदाची कारकीर्द देता येईल. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या पंतप्रधान पदाच्या कारकिर्दीत बहुतांश वेळ पी चिदंबरम हे अर्थमंत्री होते. पी चिदंबरम यांची अर्थमंत्री म्हणून आणि डॉक्टर मनमोहन सिंग यांची आधी अर्थमंत्री आणि नंतर पंतप्रधान म्हणून आर्थिक विचारसरणी किंवा आपल्या देशाच्या अर्थकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा एकसारखा होता, तोवर अडचण आली नाही. मधल्या काही काळामध्ये काही राजकीय कारणांमुळे डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या मंत्रिमंडळामध्ये प्रणब कुमार मुखर्जी यांनी अर्थमंत्री म्हणून काम पाहिलं. प्रणब कुमार मुखर्जी आणि डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यामध्ये राजकीय विश्वास किंवा अविश्वासाचं वातावरण किती होतं ही गोष्ट वेगळी आणि तो बाजारगप्पांचा विषय नाही, कारण होता होई तो बाजारगप्पा हा आपण अर्थकारणाशी संबंधित असा भाग निगडीत करतो. परंतु आर्थिक विचारसरणीमध्ये प्रणब कुमार मुखर्जी आणि डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यामध्ये दोन टोकं जरी नसली तरी दोन वेगळे प्रवाह नक्की होते. त्या काळामध्ये आपलं अर्थकारण खालच्या पातळीवरती आलं याचा विचार करता येईल. अशा दृष्टिकोनातून आता अशा दृष्टिकोनातून आत्ताचे आपले पंतप्रधान, गेली 11 वर्ष असलेले आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कारकिर्दीमध्ये अधिकृतपणानं आधी अरुण जेटली आणि नंतर निर्मलाजी सीतारामन यांनी अर्थमंत्री पदाची धुरा सांभाळली. या दोघांनाही तुलनेनं चांगला प्रदीर्घ असा काळ अर्थमंत्री पदाचा मिळालाय. आणि मग त्या त्या वेळचे नातेबंध कसे याच्यावरचं भाष्य मी तुमच्यावर सोडतो. पण त्या दृष्टिकोनातनं एकंदरीतच अर्थप्रमुखावरती राष्ट्रप्रमुखाचा विश्वास असला पाहिजे, हा अर्थसंकेत अत्यंत महत्वाचा आहे. या विश्वासातनच कधी रुपयाचं अवमूल्यन असेल, कधी सोनं गहाण टाकणं असेल, कधी एकंदरीतच खाजगीकरण, जागतिकीकरण, उदारीकरणाला दिलेली चालना असेल, कधी कारगिल सारखं धोरण असेल, कधी पोखरणच्या अणुचाचण्यांमधनं जन्माला आलेल्या आर्थिक निर्बंधाला उत्तर देण्याचं कारण असेल, कधी करोनाच्या काळामध्ये आत्मनिर्भरची दिलेली घोषणा असेल, ही या विश्वासातनं आणि एकमेकांच्या सहकार्यातनं जन्माला येते. आणि या अर्थकारणाला वेळोवेळी दिशा द्यायचं काम अर्थसंकल्प करत असतो. मग या दिलेल्या एकमुखी दिशेतून त्याचा गुंतवणूक क्षेत्रावर आणि एकंदरीतच गुंतवणुकीच्या ओघांवर आणि प्रवाहांवरती परिणाम होत असतो. आणि म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय अर्थसंकेत आणि अर्थसंकल्प हा आहे. अर्थसंकेत आणि अर्थसंकल्प असा विचार करत असताना अजून एका गोष्टीचा विचार करावा लागतो. अर्थसंकेत असा सांगतो की लोकानुनयाला जर शिस्त लावायची असेल तर राजकीय इच्छाशक्ती बरोबर ही आर्थिक समज आणि सामाजिक जाणीव असावी लागते. या पातळीवरती जेव्हा एक विशिष्ट भावना मंत्रिमंडळ म्हणून घेता येते, त्यातनं अर्थकारण हे पुढच्या पातळीवरती किंवा भविष्यवेधी होतं असं म्हटलं जातं. आणि या दृष्टिकोनातनं असलेले अर्थसंकेत कधी पाळले जातात आणि कधी पाळले जात नाहीत याची जागतिक उदाहरणंही प्रचंड आहेत. आत्ता एकंदरीतच डोनाल्ड ट्रम्प नव्यानं राष्ट्राध्यक्ष पदाची शपथ घेतल्यानंतर ज्या पद्धतीनं दररोज एक बदलती विधानं करतायत, तो एकमुखी एकतंत्री कार्यक्रम आहे. अशा पद्धतीनं एकमुखी एकतंत्री, आता एककल्लीही खरं म्हणजे म्हटलं तरी चालेल, असा एकमुखी एकतंत्री आणि एककल्ली कार्यक्रम असेल, त्यातनं मिळणारे अर्थकारणाचे संकेत हे नेहमीच गोंधळाला निमंत्रण देणारे असतात. ती परिस्थिती आपण पाहतोय. पण त्याच वेळेला जेव्हा हे अर्थसंकेत सुविहितपणानं येतात त्यावेळेला अर्थकारणामध्येही एक पॅटर्न शोधता येतो. हे त्याचं महत्वाचं गणित आहे. 1991 सालचा आपली अर्थव्यवस्था आणि 2025ची आपली अर्थव्यवस्था याच्यामध्ये केवळ 35 वर्षांचा काळ उलटून गेलाय अशातला भाग नाही. पण सातत्याचा अर्थसंकेत जोपर्यंत अर्थकारण देत होतं तोपर्यंत अर्थसंकल्पाची दिशा याच्याबद्दलचा एक विश्वास, याच्याबद्दलची एक खात्री, निदान याच्याबद्दलची एक निस्संदिग्धता मनामध्ये जन्माला येते. आणि या सातत्यातनं देशाचं कोणत्याही अर्थकारण चालत असतं. अशा दृष्टिकोनातनही अर्थसंकेत आणि अर्थसंकल्प हा विषय महत्त्वाचा असतो आणि बरोबर हीच बाब अधोरेखित करण्यासाठी संपूर्ण गुंतवणूक क्षेत्राला पार्श्वभूमी म्हणून सदा सर्व काळ तिन्ही त्रिकाळ काम करणारा गोष्ट म्हणजे अर्थसंकल्प आणि अर्थसंकेत. मनपूर्वक धन्यवाद.